नमस्कार. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी होमगार्ड आणि MSFमध्ये जॉईन व्हावं का, हा खूप साऱ्या विद्यार्थ्यांसमोर प्रश्न पडतो. तर आज आपण त्याबद्दल विस्तृत चर्चा करणार आहे. जर तुमचा अभ्यास हा मागील 2 ते 3 वर्षापासून तुम्ही अभ्यास करत आहात, प्रॅक्टिस करत आहात, तर तुम्ही होमगार्ड आणि MSF तर तसेच इतर तुम्ही ज्या प्रायव्हेट जॉब आहेत त्यामध्ये तुम्ही जॉब करून पोलीस भरती करू शकता. पण तुमची जी पोलीस भरतीची तयारी आहे ती तुम्ही आता सुरू करणार आहात आणि तुम्ही जॉब करून जर भरतीची तयारी करणार असाल तर ते होणं शक्य नाही आहे, कारण यामध्ये खूप वेळ जातो. प्रायव्हेट जॉबमध्ये तुम्हाला कमीत कमी 10 ते 9 तास अभ्यास, 9 ते 10 तास तुम्हाला जॉब करावा लागतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ग्राउंड आणि अभ्यासासाठी वेळ द्यावा लागतो. तर तो शक्य नाही आहे, कारण तुमची जर सुरुवात असेल तर तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी अभ्यासासाठी 4 ते 5 तास देणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिसला कमीत कमी 1 ते 1.5 तास देणं गरजेचं आहे. हे सर्व करून, जॉब करून तुम्हाला हे करणं थोडंसं कठीण जाईल आणि त्यामध्ये वेळ जास्त जाईल. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं खरंच ध्येय पोलीस भरतीचं असेल आणि तुम्हाला पोलीस भरतीच व्हायचं असेल तर हे MSF आणि होमगार्डमध्ये जॉईन केल्यानंतर तुम्हाला जो वेळ भेटतो तो वेळ तेवढा तुम्हाला देता येणार नाही, कारण स्पर्धा आता एवढी आहे की तुम्हाला कमीत कमी दिवसातून 6 ते 7 तास अभ्यास कमीत कमी करावं लागेल आणि ग्राउंडवरती 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावीच लागेल, तर आणि तरच तुम्हाला याच्यामध्ये यश मिळेल. आता जे विद्यार्थ्यांचं होमगार्डमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, MSFमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचे मला कॉल येतात की सर, आम्हाला 8-8, 9-9 घंटे ड्युटी करून नंतर मग येण्या जाण्याचा प्रवासाचा वेळ हा 2 तास, असे मिळून आमचे 10 ते 11 तास जातात. त्यामध्ये मग आमची झोपही होत नाही, अभ्यासालाही वेळ भेटत नाही आणि ग्राउंडही करावंसं वाटत नाही. तर मग त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर अशा विद्यार्थ्यांना मी माझं एकच सांगणं आहे, जर तुमचं ध्येय स्वप्न खाकीचंच असेल, पोलीस भरतीचंच असेल आणि तुम्हाला पोलीस भरतीच व्हायचं असेल तर तुम्ही होमगार्डच्या ड्युटीमधून किंवा MSFच्या ड्युटीमधून थोडासा आता ब्रेक घ्या, कारण आता 1-2 महिन्यामध्ये तुमची पोलीस भरती डिक्लेअर होणार आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की पोलीस भरती होण्यासाठी किती वेळ अभ्यास करावा लागतो, किती प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा कुठे त्याचं सिलेक्शन होत असतं. त्यामुळे क्षणिक काही दिवसांच्या त्या नोकरीसाठी किंवा काही पगारासाठी तुम्ही जर ते जॉईन करून घेणार असाल आणि त्याच्यामध्ये रमणार असाल तर ते पोलीस भरती होण्यापासून तुमचं लांब जाणार आहात. असं नाही की MSFमधून PSIसुद्धा झालेल्या काही मुली आहेत, मुलं आहेत, नाही असं नाही, पण त्यांचा त्याच्या आधी 3 ते 4 तास वर्ष अभ्यास झालेला असतो, त्यानंतर ते जॉईन करतात आणि त्यांना फक्त ती रिव्हिजन करायची असते, त्यामुळे ते कमी वेळात त्यांचं ते मॅनेज होऊ शकतं. पण जर तुम्ही नवीन तयारी करणारे असाल तर तुम्हाला मात्र लगेच जॉईनिंग करून मग तुम्ही पोलीस भरतीची तयारी करणार तर त्यामध्ये खूप वेळ जाणार. आज आपल्या अकॅडमीचे काही मुलं आहेत, 1-2 मुलं आहेत जे पोलीस भरती होऊ शकत होते, पण ते यावर्षी मुंबईला नाही झाले, कारण त्याचा स्कोअर खूप कमी आला.
जॉईन व्हायच्या आधी त्यांचा अभ्यास खूप चांगला होता, पण त्यानंतर त्यांना जी ड्युटी लागली आणि त्या ड्युटीमुळे किंवा ट्रेनिंगच्या काळामध्ये त्यांना तो अभ्यास करता आला नाही आणि मग त्यांना मुंबईला मार्क कमी पडलेत. त्यामुळे माझं म्हणणं आहे आणि ते आता पस्तावत की उगाच आपण होमगार्ड जॉईन केलं. तर माझं एकच म्हणणं आहे, जर तुमची घरची परिस्थिती चांगली असेल, व्यवस्थित असेल आणि तुमच्यावरती घर चालणारं नसेल तर कृपया करून कुठेही प्रायव्हेट जॉब किंवा होमगार्ड वगैरे असं जॉईन करू नका. जर तुम्हाला पोलीस भरती व्हायचं असेल तर होमगार्ड जॉईन करा. जर तुमचा मागील 3-4 वर्षापासून अभ्यास असेल तर नक्की जॉईन करा आणि मग ड्युटी करत करत अभ्याससुद्धा होऊ शकतो. होमगार्डमधून PSI, STI झालेली मुलंसुद्धा आहेत, नाही असं नाही, पण त्यामागे तेवढी मेहनत घ्यावी लागते. तेवढी मेहनत घेण्याची तुमची तयारी असेल तर नक्की करा आणि तुम्हाला जर वेळ भेटणार नसेल तर तुम्ही आपलं पोलीस भरतीला 100% पूर्ण 1 वर्ष देऊन मेहनत करा आणि भरती व्हा. एकच मला सांगणं आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.